नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आज एका नवीन लोकेशनवर आम्ही आलो आहेत. पुण्याजवळचं हे ठिकाण आहे आणि तिथं आत्ता झी मराठीच्या दोन मालिकांचा महासंगम सोहळा होतोय. त्यात या दोन मालिकेमध्ये एका मालिकेतला लग्न सोहळा आहे आणि दुसऱ्या मालिकेतला साखरपुड्याचा सोहळा आहे. हे दोन्ही सोहळे अत्यंत भव्य पद्धतीने इथं साजरे होत आहेत आणि ते जे चित्रित कर करणार आहेत त्याच्या चित्रीकरणासाठी मीडियाला बोलवलेलं आहे आणि त्याची मी तुम्हाला आज झलक दाखवणार आहे. तिथं काय काय घडतं आहे, तिथले सेट्स, तिथं कलाकार काय काय करतायत, हे सगळं दाखवणार आहे. तर चला आपण सैर करूया या सेटची. मराठी टेलिव्हिजन क्षेत्रात एक मोठी घडामोड सध्या सुरू आहे, ती म्हणजे झी मराठी वाहिनीवर दाखवल्या जाणाऱ्या लक्ष्मी निवास आणि पारू या दोन मालिकांचा महासंगम सोहळा. या सोहळ्याचं चित्रीकरण सध्या पुण्यातील नंदमहालात सुरू आहे. याचा आखोदेखा हाल टिपण्यासाठी झी मराठीतर्फे मुंबईतील पत्रकारांना एका विशेष बसमधून निमंत्रित करण्यात आलं होतं. या सोहळ्यात अनुष्का आदित्य यांचा साखरपुडा तर जान्हवी जयंतचं लग्न दाखविलं जाणार आहे. या सोहळ्यासाठी सिंहगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या नंदमहालात तब्बल पाच आलिशान सेट्स उभारले गेले आहेत. या सेट्सवर साखरपुडा, लग्न, हळद, मेहंदी आणि संगीत असे सोहळे चित्रित केले जात आहेत. गेल्या तेवीस जानेवारीपासून सुरू झालेलं हे चित्रीकरण येत्या एकोणतीस तारखेपर्यंत चालणार आहे. या दोन मालिकेतील कलाकार आणि तंत्रज्ञ मिळून तब्बल दोनशे साठ जणांचं युनिट सध्या इथे राबत आहे. हर्षदा खानविलकर आणि तुषार दळवी या मान्यवरांसह इतर बरेच लोकप्रिय कलाकार या महासंगम सोहळ्यात सहभागी झाले आहेत. या महासोहळ्याची निर्मिती सुनील भोसले यांची असून कला दिग्दर्शक संदीप इनामके हे आहेत. या भव्य मंगल कार्याचं प्रक्षेपण सध्या झी मराठी वाहिनीवर सुरू असून ते येत्या दोन तारखेपर्यंत चालणार आहे.